फ्रेंड्स, आज आपण बोलणार आहोत पोल्युशनबद्दल. अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पोल्युशन आपल्या आजूबाजूला पसरलेले आहे. सध्या एअर पोल्युशन म्हणा, नॉईज पोल्युशन म्हणा, या सगळ्या गोष्टी आपण 24 तास याच्यामध्ये राहत आहोत. एअर पोल्युशनसाठी आपण अनेक गोष्टी, बरेच जण आपल्या घरामध्ये आजकाल एअर प्युरिफायर इन्स्टॉल करत आहेत. अनेक प्रिकॉशन्स आपण घेत असतो, पण ज्यावेळेला हे एअर प्युरिफायर आपण घरात लावतो त्याचबरोबर आपण लक्षात ठेवलं पाहिजे की एअर प्युरिफायरबरोबरच आपल्या घरामध्ये अनेक डिजिटल डिव्हायसेस आहेत. मोबाईल फोन, लॅपटॉप आहेत, आपलं TV, fridge आहे, घरामध्ये लाईट, पंखे ह्या ज्या गोष्टी आहेत, हाय टेन्शन वायर्स आहेत बाहेरून येणाऱ्या, वायफाय राउटर्स आहेत. या सगळ्यांमधून एक प्रकारचे जे रेडिएशन्स येतात, या रेडिएशन्समधून येणारं जे पोल्युशन आहे, या पोल्युशनला म्हटलं जातं एक प्रकारचं electrosmog. Yes friends, electrosmog. So electrosmog का? तर या सगळ्या डिजिटल डिव्हायसेसमधून जे रेडिएशन्स येतात याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स म्हटलं जातं आणि या रेडिएशन्सचा इम्पॅक्ट हे एक प्रकारचं पोल्युशन आहे, ज्याच्यामध्ये आपण 24/7 याच्याने आपण याच्यामध्येच आपण राहतो बेसिकली. कारण आजची जी आपली वर्क लाईफ आहे, लाईफस्टाईल आहे, त्याच्यामध्ये mobile phone, laptops, TV, fridge, घरातले लाईट, पंखे या सगळ्यांपासून आपण लांब राहू शकत नाही. आपली मुलं आहेत शाळा कॉलेजमध्ये जाणारी, यांचा तर मॅक्झिमम स्टडी हा जो आहे हा लॅपटॉपवर किंवा ऑनलाईन मोबाईल फोनवरतीच चालतो. त्यामुळे आपण जास्त टाईम आपल्या मुलांना यापासून लांब ठेवू शकत नाही, याच्यासाठी पर्याय नाही आहे. ऑफिसमध्ये आपण मॅक्झिमम टाईम आपण लॅपटॉपवरतीच असतो, पण ह्या गोष्टी आपण अवॉइड करू शकत नाही. याच्यामध्येच आपल्याला, याच्याबरोबरच आपल्याला राहायचं आहे. आपण कुठलेही मोबाईल टॉवर्स हलवू शकत नाही, लाईट फॅन आपण बंद करू शकत नाही, मोबाईल आणि लॅपटॉप यांचा वापर आपण टाळू शकत नाही, घर आपण बदलू शकत नाही आणि बदललं जरी तर बदलून आपण जाणार कुठे, तर हिमालयात जाऊन तर राहू शकत नाही. त्यामुळे ही लाईफस्टाईल झालेली आहे, याच्याबरोबरच आपल्याला राहायचं आहे. तर याच्यासाठी सोल्युशन काय आहे? सो त्यासाठी आधी समजून घेऊयात की इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स हे करतात काय. सोल्युशन तर आपल्याकडे आहेच, पण इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स या ज्या असतात, ह्या वेव्ज, यांच्या ज्या वेव्ज असतात ह्या एक प्रकारच्या कॉन्स्टंट वेव्ज असतात, ज्या एक समांतर आणि समान लेवलमध्ये चालतात. त्याचबरोबर जर आपण ह्युमन बिईंग्सच्या जर वेव्ज बघितल्या तर ह्या रँडम वेव्ज असतात. आपला ECG graph जर तुम्ही बघितला तर ECG ग्राफमध्ये ज्या आपल्या वेव्ज असतात ह्या रँडम वेव्जमध्ये असतात. सो ज्यावेळेला रँडम वेव्ज आणि कॉन्स्टंट वेव्ज यांचं क्लॅशेस होतात किंवा ह्या ज्या जवळ येतात ह्या सुटेबल नसतात एकमेकांना, त्यामुळे ह्या आपल्या डायरेक्टली न्यूरोलॉजिकल सिस्टीमवरती यांचा असर होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या असर करतात ह्या आपल्या WBCवरती. WBC काय करतो तर आपले इम्युनिटी चांगली ठेवण्यासाठी, आपलं कॉन्सन्ट्रेशन, फोकस, आपले सेल रिजनरेशन याच्याकरता WBC खूप महत्त्वाचे असतात. सो फ्रेंड्स, विचार करा की जर हे रेडिएशन जे आहे, या वेव्ज ज्या आहेत ह्या जर आपल्या WBCवरती डायरेक्टली अटॅक करणार असतील तर आपल्या इम्युनिटीची काय अवस्था होईल, आपल्या सेल रिजनरेशनची काय अवस्था होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली मुलं जी शाळा कॉलेजमध्ये शिकत आहेत यांचा ब्रेन जो असतो हा परिपक्व झालेला नसतो, नाजूक असतो. त्यांच्या ब्रेनवरती तर या रेडिएशनचा जास्त लवकर प्रभाव होतो as compared to adults. So जर त्यांची इम्युनिटी तेवढी बिल्ड झालेली नसते आणि त्याच्या आधीच जर रेडिएशनचा हा प्रभाव त्यांच्यावर झाला तर विचार करा त्यांचे कॉग्निटिव्ह स्किल्स, त्यांचं फोकस, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन, त्यांची ओव्हर मेंटल आणि फिजिकल ग्रोथ याच्यावर किती मोठा परिणाम होऊ शकतो. सो हे वाईट परिणाम होऊ नयेत, हे दुष्परिणाम होऊ नयेत यासाठी आपण काय करायला हवं? यासाठी प्रोटेक्शन आहे, सोल्युशन आहे Modicare Envirochip आणि Enviroglobe. So Envirochip ही आपल्या मोबाईलवरती बॅकसाईडला लावता येते, आपल्या वायफाय राउटर्सला लावता येते, आपल्या लॅपटॉपला लावता येते. आणि त्याचबरोबर Enviroglobe जो आहे हा आपल्या घरामध्ये, आपल्या वर्क प्लेसमध्ये 350 स्क्वेअर फीटचा हा एरिया कव्हर करतो. सो ज्याच्यावरती आपला कंट्रोल नाही त्या रेडिएशन्सपासून वाचवण्यासाठी Enviroglobe कामी येतो. घराच्या बाहेर अनेक दुसऱ्या लोकांच्या घरातले वायफाय राउटर्स असतात, रस्त्यावरती हाय टेन्शन वायर्स आहेत, मोबाईलचे टॉवर्स आहेत, आपल्या घरामध्ये लागणारे लाईट फॅन आहेत, अनेक इलेक्ट्रिकल डिव्हायसेस आहेत. ह्या सगळ्यांमधून येणारे जे रेडिएशन्स आहेत यांना प्रोटेक्ट करण्यासाठी, यांच्यापासून प्रोटेक्शन होण्यासाठी एन्व्हायरोग्लोबचा वापर होतो. सो नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये Envirochip आणि Enviroglobe यांचा समावेश करा. रेडिएशनसारख्या या भयंकर पोल्युशनपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी, इलेक्ट्रोस्मॉगपासून वाचण्यासाठी याचा प्रसार करा आपल्या प्रियजनांमध्ये, आपल्या माहितीच्या लोकांमध्ये, स्वतःसाठी, घरासाठी आणि आपल्या देशासाठी सुद्धा. सो याच्यावरती मी खूप काम करते आहे. माझी टीम आहे, आम्ही ह्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करतो आहोत. कोणालाही जर याच्यामध्ये काही माहिती हवी असेल किंवा या प्रोडक्ट्सबद्दल माहिती हवी असेल किंवा या रेडिएशनपासून जर तुम्हाला प्रोटेक्शन करायचं असेल तुमचं आणि तुमच्या फॅमिलीचं, तर नक्कीच मला संपर्क करा. Thank you.